हरतालिका बघा, येत्या सव्वीस ऑगस्टला मंगळवारी येत आहे. हरतालिका सर्व सुवासिनींचा आवडता व्रत. वटपौर्णिमेचा आपण जसं वाट बघत असतो त्याचप्रमाणे हरतालिका. तर हरतालिकेचं व्रत कोण कोण करू शकतं? सर्वांच्या मनात प्रश्न पडला असेल. व्रताच्या बाबतीत आपल्याला कुठल्या चुका करायच्या नाहीत, व्रताचा उपवास कधी धरायचा, कधी सोडायचा, त्यानंतर हरितालिकेच्या दिवशी कुठल्या नियमाचे पालन करायचे आहे, कोणत्या चुका करायच्या नाहीत, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हरितालिकेचा उपवास जर तुम्ही करत आहात तर तुम्ही अजिबात कुठल्याही चुका करायच्या नाहीत. काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आणि हरतालिका हा सण जो आहे तो विशेषतः ज्या स्त्रींचं लग्न झालेले आहे त्या स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी विवाहित स्त्रिया पतींच्या उत्तम आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी निर्जला व्रत करत असतात. म्हणजे पाणी न घेता ते या दिवशी उपवास करत असतात. भगवान शंकरांसोबत माता पार्वतीची देखील पूजा केली जाते. सगळ्यात महत्त्वाचं, हरतालिका व्रत कोण करू शकतं? अविवाहित मुली आपल्याला चांगला पती मिळावा, भोळ्या शंकरांसारखा भोळा पती मिळावा म्हणून करत असतात आणि विवाहित महिलांना तर करायचंच आहे. यासोबतच विधवा महिलासुद्धा हा व्रत करू शकतात. हो, विधवा महिलासुद्धा करू शकतात, कारण हे महादेवाचं व्रत आहे आणि देवांची सेवा करणे हे हे ठरवणारे आपण कोण? कारण हे व्रत भोलेनाथाचं आहे. की भोलेनाथ असे म्हणणार नाहीत की तू हे व्रत करू नको. देव सर्वांना समान आहे आणि देव भक्तींचा भुकेला असतो. हरतालिका व्रत जे आहे ते तुम्ही एकदा सुरू केले ना ते कधी त्याग करू नका. विसरू नये. हे व्रत दरवर्षी आपण केलेच पाहिजे. व्रत खूप महत्त्वाचे असते. अविवाहित मुली आपल्याला चांगला पती मिळावा, चांगला मनासारखा जोडीदार मिळावा आणि विवाहित स्त्रिया उदंड आयुष्य लाभो, अखंड सौभाग्य टिकून राहावं म्हणून करत असतात. या दिवशी भगवान शंकरांसोबत माता पार्वतीची पूजा करत असतो. हरितालिकेचे काही नियम आहेत की त्या गोष्टी आपल्याला पाळायच्याच आहेत. या दिवशी महिलांनी काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे ब्लाऊज, काळ्या रंगाचे बांगड्या, काळी टिकली, कुठलेही आपले सौभाग्याचे अलंकार आहे ते आपल्याला काळ्या रंगाचे घालायचे नाहीत. हिरव्या, लाल बांगड्या घालाव्या. हरितालिकेच्या दिवशी व्रत अतिशय उशिरा करू नका. बऱ्याच स्त्रिया या दिवशी निर्जळी उपवास करतात. ते पाण्याचा थेंबसुद्धा घेत नाहीत. पण या दिवशी खाऊन पिऊन जर उपवास करत असाल तर मीठ घातलेले पदार्थ टाळावे. अतिशय तिखट, तेलकट पदार्थ खाऊ नये. उपवासाला तुम्ही ड्रायफ्रूट, सुकामेवा, राजगिरा, फळं, फळांचा ज्यूस, दूध यापैकी तुम्ही खाऊ शकता. यानंतर बघा, हरितालिकेचा उपवास कधी सोडायचा? हरतालिकेच्या त्याच रात्री न सोडता दुसऱ्या दिवशी सोडायचे आहे. तर बघा, हरतालिका झाल्या दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पाचं आगमन होते.
गणपती बाप्पाचं आगमन झाल्यावर गणपती बाप्पांना जे काही नैवेद्य दाखवता त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा असतं. तर आता हे झाले उपवासाचे नियम. आता हरितालिकेच्या दिवशी बघा, काही चुका आपल्याला करायचे नाहीत. दुपारच्या वेळेत आपल्याला जास्त वेळ झोपायचे नाही. गर्भवती स्त्रिया, आजारी लोक यांच्यासाठी नाही, तर जे व्यवस्थित आहेत त्यांच्यासाठी, त्यांनीसुद्धा जास्त वेळ झोपू नये. या दिवशी स्त्रियांनी कोणाचा अपमान करू नये, रागावर कंट्रोल ठेवावं, दिवसा झोपणे टाळावे, कोणाशी खोटे बोलू नये, कोणाचा अपमान करू नये. हरतालिकेच्या दिवशी भलेही तुम्ही उपवास करत आहात, पण पर अन्न आपल्याला घ्यायचं नाही. आपल्या घरामध्ये जे काही शिजवलेले अन्न आहे तेच खायचं आहे. यानंतर हरतालिकेच्या दिवशी भांडणं होणार नाहीत याची पण काळजी घ्यायची आहे. नवरा बायकोसाठी हे व्रत आहे. बायको नवऱ्यासाठी हे व्रत करत असते, म्हणून त्यांच्यासोबत सुद्धा भांडणं टाळलं पाहिजे. त्यांना नाराज करून आपण एखादी गोष्ट प्राप्त नाही करू शकत. त्यामुळे आपण या दिवशी शक्यतो भांडणं होणार नाहीत, वाद विवाद होणार नाही, क्लेश निर्माण होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर आता कळलं असेल तुम्हाला, हरितालिकेचा उपवास हा तुम्हाला संपूर्ण दिवस धरून दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. उपवासाला कुठले पदार्थ चालतात जेणेकरून उपवास चालतात, तुम्हाला सगळे सविस्तर सांगितले आहे. अजून महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण हरितालिकेची पूजा करतो तेव्हा पहिले गणपती बाप्पाची पहिली पूजा करायची आहे आणि हरितालिकेची कथा वाचल्याशिवाय पूजा जी आहे ती पूर्ण होत नसते. म्हणून तुम्ही मैत्रिणी मिळून पूजा करू शकता. कथा वाचा किंवा ऐकले तरी चालेल. सर्वात अगोदर दिवा लावायचं, दीपपूजा करायचं आहे. तर अशा रीतीने आपल्या छोट्या छोट्या गोष्टींचं पालन करायचं आहे. या नियमाचं पालन करून तुम्ही पूजा केली तर तुम्हाला पूजेचं फळ नक्कीच मिळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.